मसुबा.
बंद करू का?
हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आमच्या गावाकडं सप्ताह बसला आहे, त्याच्यामुळे आम्हाला गावाकडे जायचं आहे. आमचं गाव हिवरा, भूम तालुक्यातलं, आणि आज तिकडं जायचं आहे आम्हाला. त्याच्यामुळं फार पटपट आवरले सगळं घरचं काम, आणखीन माझं आवरायचं आहे आणि जायचं आहे. आता बारा वाजून गेलेत, एक वाज एक दीड वाजता या म्हणल्या होत्या आमच्या सासूबाई, पण मला उशीर झाला आहे. आणि मला खूप दिवसापासून तुम्हाला एक विचारायचं होतं, ही जी welcome note मी म्हणते, हाय हॅलो नमस्कार, ती छान आहे की मी नवीन दुसरी काहीतरी ट्राय केली पाहिजे, हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता मी तुम्हाला रेडी होऊन भेटते. घरातून निघायलाच आम्हाला एक वाजला होता आणि आम्ही थांबलो होतो एका ठिकाणी, कारण नारळ घ्यायचा होता. इथून नारळ घ्यायचं विसरलोत. आम्हाला जायचं होतं आमच्या गावच्या देवाला, म्हणजे मसुबाला. आता तुम्हाला तुम्ही जर इथं जवळचे असाल कुठले तर तुम्हाला माहीत असेल की हिवऱ्याचा मसुबा हा खूप म्हणजे नवसाला पावणारा देव आहे. आणि ते पण तुम्हाला मी आज दाखवते आज मसुबाचं मंदिर पण. आता नारळ घेताना ह्या मॅडमला चिप्स पण घेतले, कारण ह्या दोघींचं असं आहे ना की बाहेर निघालं, बाहेर असो की घरी असो, ते त्यांचं तोंडाचं कर्चर बंद झालं नाही पाहिजे. तोंडाला सारखं काम असलं पाहिजे त्यांच्या, एकतर बोलण्याचं नाही तर खाण्याचं. आणि इथं त्यांचं तेच सुरू झालं होतं, आता जाऊ तिथं खाऊ मोहीम. हा आहे आमच्या गावचा घाट, म्हणजे हिवरा आणि भूमच्यामध्ये हा घाट येतो, हिवऱ्याचा घाट. आणि हा पावसाळ्यामध्ये ना एखाद्या हिल स्टेशनला पण मागं पाडतो, एवढा सुंदर दिसत असतो हा. आता सगळे झाडं वगैरे वाळले, त्याच्यामुळे आता काही एवढं दिसत नाही आहे ते. आता सप्ताह बसला होता ना, तो सप्ताह गावात होता आणि तिथं जेवण करायला खूपच सगळे माणसं म्हणजे गर्दी होती गावातली. आणि गावात काही असं मोबाईल घेऊन शूट करणं वगैरे एवढं व्यवस्थित वाटत नाही, म्हणजे मी पण मीच कम्फर्टेबल नाही आहे आणि गावातले लोक पण तेवढे म्हणजे हे नसतात, त्याच्यामुळं मी तिथं काही शूट केलंच नाही. तिथून जेवण वगैरे केलं आम्ही आणि नंतर मसुबाला गेलो होतो. आता आधी जायचं होतं पण तिथं पंगत असते ना, मग ती तिथलं सगळं संपून जातं, म्हणून आम्ही आधी जेवण केलं आणि नंतर मसुबाला निघालोत. आता हे मसुबाकडे जातानाच दोन्ही साईडला आमचे शे आमचं शेत आहे. आता डोंगराचा भाग असल्यामुळं तुकड्या तुकड्यांमध्ये शेत आहे. आता ते प्रत्येक वेळेस माझ्या सासूबाईंना, म्हणजे त्यांना ताई म्हणतो आम्ही, त्यांनी मला दाखवलं आहे, पण माझ्या एकदाही लक्षात राहिलं नाही आहे. मसुबा. हम्म.
किती मोठी घंटी बघा.
मी आले होते मसोबाला.
हे आहे मसुबाचं मंदिर आणि ह्याच्याबद्दल अशी आख्यायिका आहे, म्हणजे अशी सांगितली जाते, म्हणजे माझ्या सासूबाईंनी पण सांगितले मला ती, की हा छोटासा दगड होता घोड्याच्या टापामध्ये, म्हणजे त्याच्या पायाच्या ह्याच्यात आला होता खाचेत आणि तेवढ्याचा एवढा मोठा झाला आहे तो आता. जेव्हा त्यांचं लग्न झालं होतं ना तेव्हा पण त्या मंदिराच्या मध्ये जाऊन सगळीकडून असं च फेरी मारून येता येत होतं, प्रदक्षिणा घालता येत होती. पण आता ती होत नाही कारण तो तेवढा मोठा झाला आहे. म्हणजे त्याला लोणी लावतात पण ते समोरूनच लावतात, पण तो सगळ्या साईडनं मोठा होतो. म्हणजे तो ॲक्च्युली ते देव तिथे आहेत आणि ते ते त्यांना दिलेला प्रसाद ग्रहण करतात आणि ते हळूहळू मोठे होत आहेत. आता मसुबाला ना मी आज काहीतरी म्हणणं माझं सांगून आले किंवा एक नवस बोलून आले, तो जर मला माझा नवस पूर्ण झाला ना, म्हणजे मी तो नवस फेडेल तेव्हा तुम्हाला सांगेल की मी काय बोलले होते आजच्या दिवशी. आणि ह्या ज्या घंट्या दिसत आहेत ना त्या पण सगळ्या नवसाच्याच आहेत की घंटीचा पण नवस तिथं बोलला जातो. नंतर देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही घरी आलोत. आज नॉनव्हेज आणलं होतं आणि ते आम्हाला चुलीवरचं खायचं होतं, कारण थंडीमुळं आता अशात आम्ही वर गेलोच नाही तर काही म्हणजे बनवलंच नाही चुलीवर. आता आज थंडी पण कमी होती, म्हणले वर बनवून खाली येऊन खाऊ आपण.
काय उग आपलं काय तर सर्कस
खरंच व्हिडिओ काढलाय
नाही ते ही वाला नाही काढला. काढायचंय का? कसं कसं सावी?
आम्हाला बी दाखव.
वर मटण शिजायला टाकले चुलीवर आणि थोडी थंडी वाजली कारण मटण शिजायला टाकेपर्यंत चूल पेटेपर्यंत वेळ झाला. आणि म्हणलं आता संध्याकाळचा चहा पण घेतलेला नाही. आणि माझं असं असतं की संक्रांत झाली असते, मटके असतात ना छोटे, त्याचा मी कुल्लडचा चहा करते जेव्हा जोपर्यंत ते मटके असतात ते एक मटकं एकदाच यूज करते मी ते. आता मी कुल्लडचा चहा कसा करते ते तुमच्यासोबत शेअर करते, चला. हा कुल्लडचा चहा ना मी एक चार पाच वर्ष झालं करते आहे. जसं म्हणजे मला कळालं की मी अशीच एक रील बघितली होती की ते जर तुमच्याकडं असं मातीचं भांडे नसेल चहाचं तर मग तुम्ही असं बोळक्याला गरम करून त्याला थोडंसं हे करून करू शकता. आता पुढे दाखवते मी कसं करायचा तो. मग मला आज आमूची खूप आठवण आली, कारण तिला पण माझ्यासोबत असा कुल्लडचा चहा घ्यायला खूप आवड आवडतो, कारण तिनं असा कधी चहा घेत नाही, पण मी तसा केला ना तिला माझ्या हातचा चहाच आवडतो, मग तो कसाही असेल. नॉर्मल आपण जसा चहा करतो तसाच ठेवायचा. दूध टाकलं होतं त्याच्यात पत्ती टाकली आहे आणि सोबतच आता साऊला पण भूक लागली आहे, त्याच्यामुळे तिला पण भात करून घेते, कारण ती सूप सूपसोबत फक्त भात खाते, आणखी तिला चपाती आणि भाकरी एवढं खायला नाही हे होत.
आता छान असा चहा तयार होता. आता जे जे बोळकं आहे ना ते आपण गरम करायला ठेवलेलं आहे, ते चांगलं असं थोडंसं त्याच्या कडा अशा लाल झाला पाहिजेत पूर्ण, तोपर्यंत त्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि एकदा का त्याच्या कडा लाल झाल्या म्हणजे बघा तुम्हाला वाफ पण निघलेली दिसत असेल त्याच्यातून. आणि त्याच्यात मग आपण जो काही चहा केलेला आहे तो गाळायचा आणि नंतर हा असा ते बोळकं जरा शांत होऊ द्यायचं, सगळा चहा असा बाहेर येऊन, आणि तो परत कपात घ्यायचा वतून, कारण ते गरम असतं ते. आणि मस्त झाला होता चहा. ह्या वर्षात माझ्या म्हणजे लक्षातच नाही आलं की संक्रांत होऊन एवढ्या दिवस झाले तरी पण मी हा चहा करून पिले नाही. छान झाला होता. आता सानूचे पण एक्सप्रेशन्स बघा.
हा नाटक.
गरम लागतोय ग, लय भारी लागतोय.
मग आता चहा गरमच असेल ना? कसं झालं? पिल नाही? मला वाटलं पिऊनचे एक्सप्रेशन होते ते तुझे.
चला आता भाजीची तयारी करू. मी चुलीतच कांदा भाजून आणला होता. कांदा आणि खोबरं चुलीत भाजून घ्यायचं, त्याच्यात कोथिंबीर टाकायची आणि मी तव्यावर खाली तीळ आणि जिरे हे भाजून घेतलं होतं. हे सगळं मिक्सरमधून काढायचं आणि छान अशी फोडणी दिली. वर काही लाईट नव्हती त्याच्यामुळे मी फोडणी काही रेकॉर्ड केली नाही, पण गॅसवर मी जशी करते ना तशीच मी केली, फक्त ती चुलीवर होती, असं काही वेगळं नाही. आणि मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. चला आता तोंडाला पाणी सुटते भाजी बघूनच.
हम्म खाल्लं मटण? वर लाईटचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी रेसिपी तुमच्यासोबत नाही शेअर केली, पण सेम आहे, फक्त गॅसच्या ऐवजी चुलीवर आहे. हे बघा. चला आता आम्ही जेवण करतो. आपण भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.